आज आपण बघणार आहोत दहा मिनिटात रवा आप्पे कसे बनवायचे ते न सोडा न इनो न वापरता आज आपण हे जाळीदार असे रवा आप्पे आपण टिफिनसाठी नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही पटकन असे रवा आप्पे बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. हा रवा आपण उपमासाठी शिऱ्यासाठी जो वापरतो तोच घेतला आहे आणि आपण अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी वापरून हे सर्व आता रवा भिजवून घेतला आहे. तर हे भिजवून दहा मिनिटं असाच बाजूला ठेवून द्यायचा, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे पॅनमध्ये अर्धी पळी तेल घालून आता याच्यावर आपल्याला जिरं घालायचे आणि बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरची नसेल घालायची, नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण छान लागते. आता हे कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घातलं म्हणजे कांदा पटकन लालसर असा होतो. कांदाही छान लागतो आप्यामध्ये. तर हे कांदा आपण थोडासा असा परतून घेतलाय, वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आता आपण रवा भिजलाय का ते बघूया. तर हे बघा, रवा पूर्ण भिजलेला आहे. आता हे मिश्रण सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. तर मी दोन वेळा वाटून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये असं थोडंसं पाणी घालून हे फिरवून घ्यायचं आणि रवा जाडसर असल्यामुळे ते सुद्धा बारीक छान होतो. हे रवा आपण सगळा मिक्सरवर फिरवून घेतलाय, यामुळे छान जाळीदार असे आप्पे तयार होतात. यामध्ये सोडा इनो काही वापरायची गरज नाही. तर इथे आपण दोन वेळा असं फिरवून घेतले आणि आता याच्यात पाणी वगैरे काही घालण्याची गरज नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतले आणि जे आता कांदा मिरची कोथिंबीर आपण जे परतून घेतलेले आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर रवा सगळा असा फेटून घेतलाय आपण. तर याच मिश्रणाचे तुम्ही डोसेसुद्धा बनवू शकता, छान जाळीदार असे डोसे तयार होतात. तर इथे आपण जो कांदा परतून घेतलाय तो घालून घेतलाय आता. तर अगदी दहा मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे ही. तर हे बघा, आता कांदा मिरची आणि कोथिंबीर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वरतूनही मी अजून थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे, कारण दिसायला सुद्धा छान दिसते. तर अगदी दहा मिनिटात रेसिपी तयार होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, कोथिंबीर घालून घेतली. आता आपण याचे लगेच आप्पे करून घेणार आहोत. तर आप्पे पात्र मी गॅसवर ठेवून घेतले. आप्पे पात्रही चांगलं गरम झाले. आता याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेतले आणि आता हे मिश्रण आपण या आप्पे पात्रात घालून घ्यायचे. तर हे रव्याचं मिश्रण आपण पोहे खायच्या चमच्याने दोन दोन चमचे एवढं घालून घेतले. छान आप्पे तयार होतात आणि फुगतात सुद्धा. आता हे सगळे मिश्रण घालून घेतलेलं आहे आपण आणि झाकण ठेवून दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. मस्त आप्यांना खालतून कलर येतो. तर हे बघा, आपण दहा मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघतोय, छान आप्पे फुगलेले सुद्धा आहेत. तर आपण बघूया आता वरतून सुद्धा चांगले सुकलेले आहेत. तर आता हे पलटून घ्यायचे आपल्याला. तर मी इथे काडीने असं याला सगळीकडून अगोदर सैल करून घेणार आहे. काडीने किंवा तुम्ही चमच्याने सुद्धा याला काढून घेऊ शकता. तर हे बघा, एक पलटून घेतलाय मी, मस्त कलर आलेला आहे याला.
आता दुसऱ्या साईडने आपण हे एक पाच मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत आणि पाच मिनिटानंतर आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा, रवा आप्पे तयार आहेत. अगदी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. टिफिनसाठी नाश्त्यासाठी सुद्धा पटकन तुम्ही ही बनवू शकता. तर न सोडा न इनो तरीसुद्धा छान जाळी पडलेली आहे आणि मस्त असे खुसखुशीत आप्पे तयार झाले. त्याच्यासोबत मी हिरवी चटणी बनवली. सॉससोबत सुद्धा हे आप्पे खाऊ शकता. लवकरच भेट.